कळत नाही. तुका म्हणे तैसे संत आणि जन दोहीसे समान बजूनही. महात्मे कसे राहतात सांगू? पृथ्वीच्या पोटी निघे गारगोटी. पृथ्वीच्या खाणीतून गारही निघतात आणि पृथ्वीच्या खाणीतून हिराही निघतो. एकाच खाणीमध्ये पृथ्वीच्या गाराही असतात आणि पृथ्वीच्या खाणीत हिराही असतो. परंतु हिऱ्याची किंमत जी आहे ती गाराची किंमत आहे. हिरा एखादाच असतो. विरळा ऐसा कोणी विरळा पावी विरळा पावी, असा असणारा हिरा एखादाच असतो. आणि गारगोट्या तर कुठेही पडलेल्या असतात. कुठेही म्हणण्यापेक्षा बाहेर गेलो की गारगोट्या दिसतात. अशी असणारी गारगोटी आहे. दयाचे अंगी निघे ताक लोणी. दह्याच्या अंगातून ताकही निघतं दादा आणि दह्याच्या अंगातून लोणीही निघतं. एखाद्या आजीबाईला आपण जर म्हटलो, आजी मला लोण्याचा गोळा देता का हो? आजी म्हणते देत नाही बाळा. का? आजी म्हणते ताक डेचकं भर आहे, तुला घ्यायचं तर घेऊन जाय, लोण्याचा गोळा मी देणार नाही. का? लोण्याची किंमत वेगळी आहे आणि दह्याच्या ताकाची किंमत वेगळी आहे. दह्याचे अंगी निघे ताक लोणी. दह्याच्या अंगातून ताकही निघतं आणि दह्याच्या अंगातून लोणीही निघतं, परंतु भिन्नता आहे. तद्वत त्याप्रमाणे संत महात्मे आपल्या जीवनामध्ये येतात, आपल्या जीवनामध्ये राहतात, आपल्या जीवनामध्ये बोलतात, चालतात, परंतु आपल्यासारखी संत नव्हती.
संत नव्हती जगा.
समुद्र नदी नवे पैगा, पाषाण म्हणून लिंगा, संत नव्हती जगा माणसा त्या सारिकी. संत महात्मे आपल्याला दिसतात परंतु आपल्यासारखे नसतात दादा हो, आपल्यासारखे नसतात. मग त्यांचं वर्णन करायचंच नाही का? तर त्यांचं वर्णन संत महात्म्यांनीही केलं. संत महात्म्यांनीच नव्हे तर भगवान परमात्म्यांनीही या संत महात्म्यांचं वर्णन केलेलं आहे. सांगू, अस्पर्शम अरूपम, अस्पर्शम अरूपम आणि अशब्दम. हा भगवान परमात्मा कसा आहे? अस्पर्शम आहे. हा भगवान परमात्मा कसा आहे? अरूपम आहे. हा भगवान परमात्मा कसा आहे? अशब्दम आहे. तो शब्दाच्याही पलीकडे आहे, स्पर्शाच्याही पलीकडे आहे, रूपाच्याही पलीकडे आहे. भगवान परमात्मा संत महात्मे याच्याही पलीकडे आहे. परंतु एक सांगू, एक सांगू, या स्वरूपाचं वर्णन आपण करत असलो तर ते स्वरूपाच्या पलीकडेही असला परंतु त्या स्वरूपाचं वर्णन आपण करू शकत नाही. मग स्वरूपाचं वर्णन करता येत नाही, मग त्या महात्म्यांचं, त्या भगवंताचं चिंतन आपण करूच शकत नाही, असा अर्थ होतो बरं का.
स्वरूपाचं वर्णन आपल्याला करता येत नाही. अस्पर्शम, स्पर्शाचं वर्णन करता येत नाही. अरूपम, अशब्दम म्हणजे शब्दाने तो व्यापल्या जात नाही. अभंगाची भूमिका आहे, लक्षात असू द्या. अभंगाची एकदा जर भूमिका तुमच्या लक्षात आली तर या हा अभंग सरळ असा सुटसुटीत सुटेल. थोड्याशा अल्पावधीत दहा मिनिटांमध्ये आपण अभंगाची संगती घेऊया. अभंग अशब्दम या शब्दावरती येऊन थांबलेला आहे. काय वानू आता नपुरे हे वाणी, वाणी शब्द आहे बरं का, लक्षात असू द्या दादा, वाणी शब्द आहे. वाणीनं संत महात्म्यांचं आपण वर्णन करायला जातो. मस्तक चरणी ठेवी तसो, मस्तक चरणी त्यांचं नतमस्तकच घ्यावं लागतं. अशब्दम, मला हे सांगायचं आहे, अशब्दम शब्दाने आपण त्या वर्णन करू शकत नाही, त्या भूमिकेचं वर्णन करू शकत नाही. भूमिका लक्षात आली पाहिजे दादा. एक सांगू, एक भूमिका सांगण्यासाठी एक सांगतो. एक जोडपं या ठिकाणी राहत होतं भूतलावरती. दोघं नवरा बायको होत, नवरा बायको होते. जो नवरा आहे तो ड्युटीला जायचा, सकाळी सातला जायचा, संध्याकाळी पाचला यायचा. पत्नी आपल्या घरी राहायची, घरकाम करायची, एवढं सडा साडून सगळं करायची. आता तशी पद्धत राहिली नाही. हे करत असताना संध्याकाळी पाचच्या सुमारास तो पती यायचा आणि पती आला की ते दोघं थाटात संसार करायचे. सांगू, एक दिवशी दुपारच्या भर दिवसामध्ये पत्नीनं पत्नीनं पतीला फोन केला, हॅलो तुम्ही कुठे आहात? म्हटलं मी ड्युटीवर आहे. म्हणे जिथे असाल तिथे लवकर घरी या. म्हटले झालं काय? काय झालं अहो, काय झालं? तुमच्या मुलानं माझ्या मुलानं आपल्या मुलाला मारलं. बरं का, लक्षात असू द्या. एकच सांगितलं, तुमच्या मुलानं आपल्या मुलानं, तुमच्या मुलानं माझ्या मुलानं आपल्या मुलाला मारलं. आता हे वाक्य कळण्यासाठी तुम्हाला ते जोडपं कोणत्या भूमिकेत आहे हे लक्षात असणं अतिशय महत्वाचं आहे दादा. भूमिका महत्वाची आहे. एकदा का भूमिका स्पष्ट झाली की दहा तास बोलायचं ते एकच तास बोलायचं, आणि एक तास बोलायचं ते पंधराच मिनिटं बोलायचं, आणि आपल्या कमी वेळेमध्ये आपण शांत व्हायचं. ही भूमिका महत्वाची असते, हे लक्षात असू द्या. तुमच्या मुलानं माझ्या मुलानं आपल्या मुलाला मारलं, आपल्या मुलाला मारलं. आश्चर्यचकित झाला, घाईघाईत घरी गेला आणि घाईघाईत घरी गेल्यानंतर बघितलं तर हे जोडपं कोणत्या भूमिकेतले ते पहिले सांगायचं आहे. आपल्या भारत देशामध्ये, हिंदुस्थानामध्ये दोन दोन संस्कृती आहे. एक पाश्चात्य संस्कृती आणि एक हिंदू संस्कृती. पाश्चात्य संस्कृती आणि हिंदू संस्कृती. पाश्चात्य संस्कृतीमध्ये त्यांचं काय आहे, पती पत्नी एकदा लग्न करतात करारानुसार. किती वर्षाचा करार आहे? पाच वर्षाचा करार आहे. किती वर्षाचा करार आहे? आठ वर्षाचा करार आहे. एकदा का त्यांचा करार झाला त्यांचा लग्नाचा विषय संपला. या ठिकाणी त्या लग्नाचा विषय संपला म्हटलं की त्यांचा विषय त्या ठिकाणी संपतो. मला हे सांगायचं आहे, परंतु हिंदुस्थानामध्ये आपले पती पत्नी हे एकदा का लग्न बंधनात अडकले तर मागील सात पिढ्या आणि पुढील सात पिढ्या एकदाच लग्न बंधनात गाठतात. एकदा लग्न झालं की पुन्हा लग्न करत नाही. ही आपली हिंदू संस्कृती आहे. आणि पाश्चात्य संस्कृतीमध्ये त्या बाईचं एक लग्न झालेलं होतं आणि तिला त्यापासून दोन मुलं झाले होते. करार संपला, दोन मुलं तिच्या सोबत होते. याचंही पहिलं लग्न झालेलं होतं, लक्षात असू द्या, याचंही लग्न झालेलं होतं, त्यापासून त्याला दोन मुलं होते, तेही त्या तिच्या जवळ होते. ते दोन मुलं, हे दोन मुलं, आणि आता यांच्यापासून एक मुलगा झालेला होता, याला ह्या चौघांनी मारलं. बघा, याला ह्या चौघांनी मारलं म्हणून तिनं फोन केला, आहो आहो कुठे आहे, जिथे असाल तिथे लवकर या, तुमच्या मुलानं म्हणजे त्या दोन मुलानं, माझ्या मुलानं म्हणजे या दोन मुलानं आपल्या मुलाला मारलं. आलं लक्षात? यासाठी हे जोडपं कोणत्या भूमिकेतलं आहे हे अतिशय महत्वाचं आहे. तद्वत त्याप्रमाणे अभंगाची सुरुवात करत असताना दार महत्वाचा आहे, नाहीतर एखादा खिडकीतून उडी मारतो, अभंग सुटत नाही. असो या ठिकाणी तसंच आहे. काय वानू आता नपुरी ही वाणी, जगद्गुरु तुकोबाराय या ठिकाणी.